या इकडं.
नमस्कार मंडळी, हो का आमची pratishtha लय लाडात आली. तिला तिची मम्मी सोबत गेली तरी ती पळून जायली बघा. हो का तोंडात बोट घालायली. हो का हो का हो का हो का बघा कशी पळायली. हो का
बर फोन पप्पा
हो का ती मम्मी सोबत धिंगाणा करायली.
भांडण भांडण माझ्यासोबत.
हो का
डान्स डान्स चालू आहे प्रतिष्ठाचा डान्स.
मम्मी सोबत धिंगाणा करायली. हो का आम्ही परळीला निघालो. आता रेल्वेची वाट बघायला ते मुरुड रेल्वे स्टेशनला आलो तर यांचा धिंगाणा चालू आहे. हो का हो का हो का लय लाडात आली. हो का
मला परळीला जायचंय आणि प्रतिष्ठाला काय करायचंय? तुला कुठं जायचंय?
हो का हो का बघा.
परळी परळीला जायचंय. तोंड कॅमेरा थोडस दाई नाही तिने तोंड कॅमेरा.
हो का हो का हो का हो का बघा. हो का किती लाड घालते बघा. लाडकी pratishtha आहे. हो का
pratishtha कुठे चाललीस तू एवढ्या सकाळ सकाळी? लातूरला का फिरायला? कोण कोण आहे सोबत? वीरदादा कुठं आहे? वीरदादा वीरदादा कुठं चाललात?
परळी.
परळी. कशाला परळीला का?
ती महाराष्ट्रातील सगळ्यात चांगले मंदिर आहे तिकडं.
बारा ज्योतिर्लिंगापैकी आहे ते मंदिर का?
हा, तिथं चालू आहे.
होय. किती वाजता आहे तुमची गाडी ट्रेन?
आमची नऊ वाजता आहे.
नऊ वाजता आहे. किती वाजलेत आता?
आता वाजलेले आहेत नऊ वाजून तीन मिनिट. आता येईलच गाडी.
नऊ वाजून ते. pratishtha सोबत येणार आहे का?
हा मग.
वाव, प्रतिष्ठानं किती छान ड्रेस घातलाय.
तिला नाही तिला इथं ठेवायचं.
पिंक कलरचा ड्रेस आणि व्हाईट कलरचं स्कर्ट.
जायचं का तुला?
तुला ठेवायचं इथे?
प्रतिष्ठाचे पप्पा येणार आहेत का सोबत?
हा मी बी जायलो. हिला इथंच ठेवू, तू इथंच बस बाबा.
आईला इथंच ठेवू इथं. या
हा आपण जाऊ सगळे.
हा
बॅगेत टाकू आणि इथं ठेवू कोपऱ्यात. आल्यावर.
का प्रतिष्ठाला का न्यायचं नाही?
नाही, ती ऐक ना आपलं.
या बॅगमध्ये काय काय आणलंय?
बॅगमध्ये प्रतिष्ठाचं खाण्याचं आहे.
देऊ का तुला पाव? मग आता
हा मी सांगितलंय तिला, मी सांगितलंय रेल्वेत बसल्यास खायचं आहे म्हणून. नको नको, रेल्वेत बसल्यास खायचंय तिला.
मी खायला हा हो का हो का मी खात असते आता. नको खायला मग बोल पटपट.
पप्पाच्या हातातला घे, पप्पाच्या हातातला घे.
दादाला अर्धा आणि तू अर्धा खा. दादाला
हा <laughs> बघा बघा pratishtha बघा.
दादाला अर्धा दादाला दे.
<laughs>
हो मी खायला बाबा. हो का दादाला अर्धा. हो थोडा खा. हो मी खायला हो
तुला खायचं नाही pratishtha पाव?
हो हो हो.
कोणत्या रेल्वेमध्ये बसायचंय तुला? तुला पप्पा नेणार नाही सोबत, तुला पप्पा सोबत नेणार नाहीत.
हॅलो.
तुम्ही कुठं जायलात?
आम्ही परळीला जायला पण ह्या प्रतिष्ठाला घेऊन जायचं नाही.
काहीच बोलत नाही आम्हाला, रुसून आले इकडे. मग आता रेल्वे आली की आम्ही बसून जाणार.
हम्म. तुला काय यायचं नाही?
हा, रुसून आली,
हा, रुसू नाही आली तिनं.
काहीच बोला नसते, पाव खाय नाही. तुला इथंच ठेवून जाणार आम्ही.
हा, तिला रेल्वेत काय रुसू बाई रुसू कोपऱ्यात बसू.
मग एकाच तर खावा की आमचं आमचं एक खावा. हं, खावा. छान आहे का?